विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने आपला नेता निवडून आला तर नेत्यांच्या गढीवर म्हणजेच घराजवळ पायथ्यापासून गढीपर्यंत लोटांगण घालत येईल असा नवस एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी केला होता. मोठ्या मताधिक्यासह मंत्रिपद मिळाल्याने नेत्याच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याच्या गढीवर लोटांगण घालत नवस पूर्ण केला. ही घटना घडली आहे शिंदखेडा तालुक्याचे आमदार तथा मंत्री जयकुमार रावल यांच्या राहत्या घरी म्हणजेच दोंडाईचा येथील गढीवर. काल दिनांक सोळा रोजी मंत्री जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त सत्काराचा कार्यक्रम सुरू असताना शिंदखेडा मतदारसंघातील दभाशी येथील सागर पाटील हे लोटांगण घालत कार्यक्रमात पोहोचलेत. वाढदिवसानिमित्त मंत्री जयकुमार रावल यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या शेकडो लोकांमध्ये लोटांगण घालत आल्याने सागर पाटील यांना बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी एकत्र जमली. लोटांगण घालत आल्याची माहिती मिळाल्यानंतर जयकुमार रावलांनी सागर पाटील यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांचे हे प्रेम बघून मंत्री जयकुमार रावल भारावून गेलेत. मंत्री रावलांनी गळ्यातील माळ काढून कार्यकर्त्याच्या गळ्यात टाकून शॉल पुष्पगुच्छ देऊन कार्यकर्त्याचा सत्कार केला. यावेळी कार्यकर्ता सागर पाटील लोटांगण घालण्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की या विधानसभा निवडणुकीत मंत्री जयकुमार रावलांसोबत राहणाऱ्याने दगाफटका देत आमदार जयकुमार रावलांची ऐन निवडणुकीच्या तोंडावर साथ सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आमदार जयकुमार रावलांचा विरोध केला. शिंदखेडा विधानसभा निवडणुकीत जयकुमार रावल हेच आमदार म्हणून निवडून येतील यात काही शंका नव्हती. मात्र सलग पाचव्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून येत विरोधकांना मोठी चपराक बसावी अशी अपेक्षा होती. जयकुमार रावल आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत तर त्यांच्या गढीच्या पायथ्यापासून तर वर घरापर्यंत लोटांगण घालेन असा नवस केला होता. जयकुमार रावल मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत व त्यानंतर मंत्रिपदावर त्यांची वर्णी लागली, ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. निवडणुकीनंतर मंत्री जयकुमार रावल यांना जास्त वेळ न मिळाल्याने लोटांगण घालण्याची इच्छा अपूर्ण होती. मात्र त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमात गढीच्या पायथ्यापासून घरापर्यंत लोटांगण घालत नवस पूर्ण केल्याची प्रतिक्रिया कार्यकर्ता सागर पाटील यांनी दिली.
लाडके आमदार अ, माननीय जयकुमार भाऊ हे सलग पाचव्यांदा निवडून आले आणि ज्या वेळेस अ, निवडणूक लागली त्यावेळेस काही विरोधक खूप अ, अपशब्द आणि फेक निगेटिव्ह पसरत होते. त्यावेळेस आमच्या गावातील भाऊंचे कट्टर समर्थक सागर पाटील दबाशी येथील रहिवासी आहेत, त्यांनी जर भाऊ अ, प्रचंड मतांनी निवडून आले आणि जर कॅबिनेट मंत्री झाले तर आपल्या अ, गडीच्या खालत्या खालत खालपासून तर पूर्ण वरतीपर्यंत लोटांगण घालत येऊन अ, भाऊंना वंदना किंवा अ, ते आपले मान पूर्ण करतील असं सागर पाटील पाटील यांनी नवस केलेला होता. तर अ, त्याप्रमाणे भाऊ प्रचंड मताने निवडून आले, कॅबिनेट मंत्री झाले आणि आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त सागर पाटील यांनी तो नवस फेडलेला आहे.
आदरणीय भाऊंची भेट घेत आहेत, भाऊंना शुभेच्छा देत आहेत.
हम तुम्हारे साथ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.